नमस्कार मैत्रिणींनो, सोनीज किचन या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर उन्हाळी सिरीजमध्ये आज आपण बघणार आहोत साबुदाणा बटाटा पळी पापड. ही एकदम वेगळी पद्धत आहे, करायला एकदम सोपी पद्धत आहे, जास्त मेहनत लागत नाही किंवा इथं पीठ आपल्याला शिजवूनसुद्धा घ्यावं लागत नाही. 10 मिनिटात आपले हे पापड आहे ते तयार होतात. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला subscribe केलं नाही प्लीज subscribe करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाणा आणि बटाट्याचे पळी पापड बनवण्यासाठी इथं मी अर्धा किलो एवढा साबुदाणा घेतलेला आहे. तर ग्लासने म्हणाल तर हे 2 ग्लास एवढा आहे. तुम्हाला जर वजन तुमच्या घरात एकदम जास्त असेल साबुदाणा असेल आणि मोजून घ्यायचं असेल तर तुम्ही ग्लासचे माप घ्या. ग्लासच्या मापाने परफेक्ट हे प्रमाण होतं. तर इथं मी 2 ग्लास एवढं साबुदाणा घेतलेला आहे. वजनी म्हणाल तर 500 ग्रॅम एवढा साबुदाणा आहे. आता इथं आपल्याला हा जो साबुदाणा आहे तो रात्रभर असाच भिजत ठेवायचा आहे. आता इथं मी हा जो साबुदाणा आहे ते स्वच्छ आधी धुवून घेते, मग भिजत ठेवायचा आहे. तर इथं एक लक्षात ठेवायचं, आपल्याला थंड पाणी वापरायचं नाही भिजवायला, गरम पाणी वापरायचं आहे. आता इथं मी एका मोठ्या असं भांड्यामध्ये हा साबुदाणा आहे तो टाकून घेतलेला आहे आणि स्वच्छ असा धुवून घेते. इथं साबुदाणा आहे तो मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता इथं आपल्याला एका मोठ्या भांड्यात तसं ट्रान्सफर करायचं आहे, कारण इथं आपण भिजत ठेवणार आहोत, त्याच्यामुळे मोठे असं भांडं पाहिजे. इथं आपण गरम पाणी वापरणार आहे, त्याच्यामुळे फुलून असा जास्त होतो, त्याच्यामुळे शक्य असेल तर पसरटच असं भांडं घ्यायचं आहे. आता इथं आपल्याला 2 ग्लास साबुदाणा घेतला आहे तर 4 ग्लास एवढं पाणी घ्यायचं आहे. इथं हे जे मी पाणी आहे ते गरम करून घेतलेलं आहे, तर आपल्याला गरम करूनच घ्यायचं आहे. आता मोजूनच घालायचं आहे. 1 ग्लास, 2 ग्लास, 3 ग्लास आणि हा चौथा 4 ग्लास. तर बरोबर 4 ग्लास एवढं पाणी घातलेलं आहे. आता इथं आपल्याला हा साबुदाणा आहे तो रात्रभरासाठी असाच भिजत ठेवायचा आहे. आपल्याला झाकून ठेवून आता रात्रभरासाठी असाच भिजून द्यायचा आहे आणि तुम्हाला सकाळी दाखवते. इथं मी अर्धा किलो साबुदाणा घेतलेला होता, म्हणजे 2 ग्लास एवढे साबुदाणा घेतला होता. तो रात्रभर भिजत ठेवून छान असा आपला भिजलेला आहे. आता त्यासाठी इथं मी 1 किलो बटाटे असे उकडून घेतलेले आहेत. तर बघू शकता छान असे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. हे झाल्यावर चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. तुम्हाला मिरची नसेल घालायची तुम्ही प्लेनसुद्धा करू शकता. आता सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, हे जे साबुदाणा आहे तो मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे आणि त्यासोबत बटाटा पण फिरवून घ्यायचा आहे. तर बटाट्याचे आता मी पहिले साल आहे ते काढून घेते. इथं मी अशा प्रकारे सगळे बटाटे सोलून घेतलेले आहेत. आता इथं मी गरम आहे त्याच्यामुळे असे मॅश करून घेते. बघू शकता छान असा आपल्याला हा बटाटा आहे तो शिजवून घ्यायचा आहे. आपल्या पापड्या पण अशा छान अशा होत्यात, अर्ध कच्चा असा शिजवू नका. परफेक्ट इथं हा बटाटा आहे तो शिजलेला आहे. अशा प्रकारे मॅश करून घेते.
झालेला आहे मॅश करून. आता ह्याच्यामध्येच आपण जो साबुदाणा घेतला होता तो घालून घ्यायचा. आता इथं एका कडाला हा साबुदाणा काढून घ्यायचा आपल्याला. तर बघू शकता पाणी आहे त्याच्यात, परफेक्ट पाणी पडलेलं होतं. जास्त पण असा कोरडा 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 असा साबुदाणा आहे तो भिजवू नका. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, अशा प्रकारे मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन्ही मिश्रण मिक्स करून घालायचं आहे. नुसता साबुदाणा घालू नका, दोन्ही मिक्स एकदा सोबतच घाला. थोडा साबुदाणा आणि थोडासा बटाटा असा करून हे मिश्रण आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता इथं मी मिश्रण घालून घेतलेलं आहे. तर आपल्याला ह्याच्यात थोडंसं कोमट पाणी घालायचं आहे. गार घालू नका, कोमटच घाला. गार घातलं तर काय होईल, जसं एकदम त्याचा गोळा बनतो. तर आपल्याला कोमटच पाणी घालून आता छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथं बघू शकता छान अशी आता इथं बारीक ह्याची मी पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर बघू शकता अशा प्रकारे. तर चला सगळ्या मिश्रणाची मी आता अशीच पेस्ट बनवून घेते. इथे कन्सिस्टन्सी बघू शकता जरासा घट्टसरच आहे. आता ह्याच्यात मी पाणी घालणार आहे. त्याच्या आधी इथं मी अशा प्रकारे मिरची बारीक करून घेतलेली आहे. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालते मी. आता एका माझ्या भांड्यामध्ये बसत नव्हतं म्हणून मी दोन भांड्यामध्ये डिवाइड केलेलं आहे. त्याच्यात थोडीशी आणि ह्याच्यात थोडीशी अशी मिरची घालून घेते. मीठ घालायचं आहे चवीनुसार. मीठ तुम्ही आधी टाकून नंतर टेस्ट करून नंतर टाकलं तरी चालेल. आता हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर अजून हे मिश्रण आहे ते घट्ट आहे, तर मी अजून थोडंसं कोमट पाणी घालून घेते. तर गार घालू नका, गरमच पाणी घाला. इथं बघू शकता आता हे मिश्रण आहे ते आपलं तयार झालेलं आहे. तर इथं मी बऱ्यापैकी पाणी घालून घेतलेलं आहे. आता ह्याची कन्सिस्टन्सी बघू शकता अशा प्रकारे झालेली आहे. आता इथं आपल्याला हे पापडसाठी पीठ आहे ते परफेक्ट तयार झालेलं आहे. तर यात मी मिरची आणि हे पण मीठ पण चवीनुसार घालून घेतलेलं आहे. आता ह्याच्या आपण आता पापड्या बनवून घेऊया. हे जे मिश्रण तयार करतानाची एक काळजी लक्षात घ्यायची आहे, एकदम पाणी घालू नका, लागेल तसं पाणी घाला आणि एकदम पण पातळ हे मिश्रण बनवू नका, नाहीतर तुमच्या पापड्या आहेत ते नीट व्यवस्थित होणार नाहीत. जर असंच हे जे कन्सिस्टन्सी ठेवा जेणेकरून आपले पापडे आहेत ते छान अशा होतील. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात अशा प्रकारे आपल्याला पिठाचं मिश्रण आहे ते बनवून घ्यायचं आहे. आता ह्या ज्या पापड्या आहेत त्या आपल्याला टेरेसवरच अशा प्रकारच्या प्लॅस्टिकच्या ह्याच्यावर घालायच्या आहेत. घरात वगैरे घालू नका, नाहीतर सुकत नाहीत. 2 दिवस ह्याला वाळायला लागते, त्याच्यामुळे वरतीच अशा टेरेसवर घालायचे आहेत. तर बघू शकता एका पळीमध्ये अशा 2 पापड्या होत्या. तर अशा प्रकारे आपल्याला पापड्या आहेत त्या करून घ्यायच्या आहेत. जास्त पण जाड करू नका किंवा जास्त पण पातळ करू नका. तुम्हाला तर अंदाज माहितीच असेल की आपण दुसरे साबुदाण्याचे कसे पळी पापड करतो. तर चला मी अशा सगळ्या पापड्या आहेत ते करून घेते.
इथं बघू शकता अशा प्रकारे मस्त अशा आपल्या पापड्या आहेत ते घालायला येतात. अजिबात ह्या पापड्या चिरत वगैरे काही नाहीत. इथं आपल्याला शिजवून घ्यायची काही गरज नाही, पण मस्त अशा ह्या पापड्या तयार होत्यात. अगदी सोपी पद्धत आहे आणि अशा बऱ्याच माझ्या पापड्या आहेत त्या करून झालेल्या आहेत. अजून थोडंसं जे मिश्रण आहे ते राहिलेलं आहे, तर मी अशाच प्रकारच्या सगळ्या पापड्या आहेत त्या करून घेते. इथं सगळ्या पापड्या आहेत त्या करून झालेल्या आहेत. तर 10च मिनिटात आपल्या ह्या पापड्या आहेत त्या घालून झालेल्या आहेत. जास्त असा वेळ लागत नाही, पटपट अशा आपल्या पापड्या आहेत त्या घालून होत्यात. आता ह्या पापड्या आपल्याला 2 दिवसासाठी उन्हात वाळवून घ्यायच्या आहेत. एका दिवसामध्ये ह्या पापड्या वाळत नाहीत, 2 दिवस लागतात वाळायला. तर अशाच प्रकारे आता मी सगळ्या ह्या पापड्या आहेत त्या 2 दिवस उन्हात वाळवून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. 2 दिवस झालेला आहे, हा दुसरा दिवस आहे. तर बघू शकता मस्त आपल्या ह्या पापड्या आहेत त्या वाळलेल्या आहेत. छान अशा कडकडीत मी वाळवून घेतलेल्या आहेत. आता इथं आपण ह्या पापड्या आहेत ते तळून बघूया. तर बघू शकता मस्त असा त्याचा कलर पण आलेला आहे आणि छान अशा गोल झालेल्या आहेत. तर जास्त पण पातळ झालेले नाहीत किंवा जास्त पण जाड झालेले नाहीत. तर चला आता मी तुम्हाला ह्या पापड्या आहेत ते तळून दाखवते. पापड्या तळण्यासाठी इथं मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि कडकडीत आपल्याला तेल आहे ते गरम करून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आधी चेक करायचं आहे तेल तापले का आहे. तर बघू शकता मस्त असं तेल तापलेलं आहे आणि पापडसुद्धा आपले फुलत आहे. तर बघू शकता मस्त फुलते, जशी तांदळाची फुलते ना तर तशा प्रकारे फुलत नाही, कारण आपण यात पापड खार वगैरे काही घातलेला नसतो. हे उपवासाचे असल्यामुळे तसं काही घालता येत नाही, पण तरी पण छान असे आपले पापडे आहे ते फुलत आहे. तर मस्त असा त्याचा पांढरा शुभ्र असा कलर पण येत आहे. तर चला अशाच मी बऱ्याच आता पापड्या आहे ते तळून घेते. झटपट आपल्या इथं अशा जास्त मेहनत न लागणाऱ्या किंवा न शिजवता आपल्या या साबुदाणा आणि बटाट्याच्या पळी पापड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही तर बघतच आहात किती मस्त अशा तळल्या पण खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा उन्हाळ्यामध्ये उपवासाच्या पळी पापड आहे त्या करून घ्या, म्हणजे वर्षभर अशाच टिकतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.